हिंगोली शहरात रामलीला मैदानावर होणाऱ्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातून गावागावांमध्ये एस टी महामंडळाच्या बसेस सोडल्या होत्या. त्या बसेसवरील बॅनर फाडत बसेस रिकाम्या हाताने वापस पाठवण्यात आल्या, असा प्रकार उघडकीस आला आहे. marathwada marathwada आंदोलनकर्त्यांनी एस टी महामंडळाच्या गाडीवर चिटकवलेले शासन आपल्या दारी या जाहिरातीचे पोस्टर फाडून बसेसवरील शासन आपल्या दारी या जाहिरातीवरील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या फोटोच्या प्रतिमेला चप्पल जोडे मारून घोषणाबाजी करत शासनाचा निषेध व्यक्त केला. तर हिंगोली जिल्ह्यातील हनवत, खेडा, लोहगाव, कडती, सावा, वडद, नरसी, नामदेव, गुगुळ, पिंपरी, उमरा, पुसेगाव अशा इतर गावातून शासन आपल्या दारी कार्यक्रमासाठी गेलेल्या बसेस मराठा आंदोलनकर्त्यांनी आक्रमक होत रिकाम्या वापस पाठवल्या. आवश्यक MCN news Hingoli.
शासन आपल्या दारी हा आज कार्यक्रम हिंगोली येथे होत आहे. तरी या शासन आपल्या दारी कार्यक्रमाकरिता पानकनेरगावमध्ये तीन बस आल्या होत्या, एस टी महामंडळच्या तीन बस आल्या होत्या. तर तिच्यात आम्ही सर्व मराठा बांधवांनी एक निर्णय घेतला होता काल रात्री की आपल्या मराठा समाजाच्या महिला ह्या भूलथापाला बळी न पडता
का काय आमिष दाखवलं होतं?
त्यांना बचत गटामार्फत आणि काहीतरी पंधरा हजार रुपयाचा आमिष त्यांना देऊन त्यांना जास्तीत जास्त संख्येने तिथं माणसं गोळा करायची होती, महिला गोळा करायच्या होत्या, त्या नेऊन त्यांना तो चांगला यशस्वीरित्या कार्यक्रम पार पाडायचा होता.
पंधरा पंधरा हजार रुपये भेटणार आहेत म्हणून आम्हीच दाखवलं.
पण या कार्यक्रमाला संपूर्ण मराठा समाजाचा विरोध आहे, म्हणून इथे येऊन सर्व मराठा बांधवांनी आपल्या मराठा समाजाच्या बायांना न जाण्याची विनंती केली आणि त्यांना त्यांनीसुद्धा आमच्या विनंतीस मान देऊन त्या पण खाली उतरून घराकडे चालल्या गेल्या. इतर समाजाच्या यांना आम्ही कोणी यांना म्हणलो नाही, पण मराठा समाजाच्या महिलांनी आमच्या म्हणण्याचा विचार करून त्या घरी गेल्या.
अ, इतर महिला आहेत काही गाडीमध्ये?
इतर इतर महिला आहेत, पण आम्हाला वरून आमच्या समन्वयक साहेबांनी सांगितलं होतं की बुवा इतर समाजाला आपण म्हणू शकत नाही, पण मराठा समाजाच्या महिला ह्या गेल्या नाही पाहिजे याची काळजी सर्व मराठा बांधवांनी घ्यावी असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं. त्यामुळे आम्ही इथं जमून त्याचा या कार्यक्रमाचा जाहीर सर्व मराठा बांधव निषेध करतो आणि अशा भूलथापांना मराठा आता बळी पडणार नाही एवढी आपल्या माध्यमातून ग्वाही देतो.